नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. लहाने परिवाराच्या वतीने श्रामनेर संघास भोजनदान देण्यात आले. परभणी शहरातील गौतमनगर येथील रहिवासी असणारे चंद्रकांतजी लहाने तात्या सामाजिक कार्यकर्ते यांच्या परिवाराच्या वतीने श्रामनेर संघास भोजनदान देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक आठ जून रोजी हा कार्यक्रम गौतमनगर येथे संपन्न झाला. भारतीय बौद्ध महासभा परभणीच्या वतीने गौतमनगर येथील विहारामध्ये उपासकांसाठी दहा दिवसीय श्रामनेर शिबिर घेण्यात येत आहे. या शिबिरात बालक तथा वरिष्ठ उपासकांनी देखील श्रामनेर होत सहभाग नोंदवला आहे. सामाजिक, धार्मिक आणि परिवर्तनवादी चळवळीत सक्रिय कार्य करणारे चंद्रकांतजी लहाने तात्या आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने अशोक कांबळे, नारायण पैठणे, पंचशिला चंद्रकांत लहाने, रुपाली हेमंत लहाने, प्रेरणा अक्षय लहाने, सीमा मनोज शितळे, हर्षदा लहाने, शुभ्रा लहाने, ध्रुव अक्षय लहाने, अजिंक्य लहाने आदी परिवारातील नातेवाईकांनी श्रामण संघास भोजनदान देण्यात आले. बुद्धम शरणम गच्छामीच्या जयघोषामध्ये अतिशय शिस्तीत चालत असलेल्या श्रामनेर संघाचे पुष्पवृष्टी करून प्रथमतः स्वागत करण्यात आले. त्यानंतर तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करत अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सामाजिक कार्यकर्ते व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी उपस्थित होते.
साधु साधु.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं.
जन जन मंगल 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 जन जन मंगल.
राईट.
सर्वप्रथम भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व मंडळी यांचं मी धन्यवाद करतो की त्यांनी हा अतिशय खूप सुंदर कार्यक्रम आयोजित केला. आणि हा जो दहा दिवसाचा कार्यक्रम आहे त्यापैकी एक दिवस इथे सर्व श्रामनेर संघ आले, भिक्खू संघ आला, भ भंते आले, या सर्वांचं मी आभार मानतो. आणि इथं आल्याबद्दल आणि इथं आमचं घर पवित्र केल्याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो.
धन्यवाद.
करुणेचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीतर्फे श्रामनेर शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या दहा दिवसापैकी आज चौथा दिवस आहे. चौथ्या दिवसाचं भोजनाचं निमंत्रण सन्माननीय चंद्रकांतजी लहाने साहेब तात्या यांच्यातर्फे या आज भोजनाचं निमंत्रण आलेलं आहे आणि संघानं भोजन स्वीकारलेलं आहे. चंद्रकांत लहाने तात्या यांनी सुंदर असं भोजन, स्वादिष्ट असं भोजन संघाला देऊन संघाला उपकृत केलेलं आहे. संघाने देखील आपल्याप्रती या ठिकाणी मनोकामना आशीर्वाद दिलेला आहे. अशाच प्रकारच्या या दृढ भावना संकल्पित राहोत आणि उत्तरोत्तर धम्माचा प्रसार आणि प्रसार करण्यासाठी लहाने साहेब आमच्या बौद्ध महासभेच्या पाठीमागे राहोत, अशा प्रकारची सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
आदर्शांना वंदन. आज या ठिकाणी the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं केंद्राने दिलेल्या चोवीस शिबिरापैकी एक श्रामनेर शिबिर आम्ही गौतमनगरमध्ये राबवत आहोत. गेल्या पन्नास साठ वर्षापासून हा कार्यक्रम या गौतमनगरमध्ये झालेला नाही. बाबासाहेबसुद्धा म्हणाले की चळवळीचे बीजे खडकावर पेरा आणि त्यावेळेस चळवळ चालेल, मशागत करा. तर त्या पद्धतीनं आम्ही सर्वच टीम नवीन गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून आम्ही या गौतमनगरकडे पाहिलेलं नव्हतं. गौतमनगरची एक दहशत निर्माण झालेली होती, पण तशातला प्रकार आमच्या लहाने बंधूंनी सांगितलं तसं काही नाही. आम्ही प्रत्येक घरी घरी गेलो, बोललो, विचार मांडला आणि या ठिकाणी प्रत्येक नगरातल्या नागरिकांनी, बौद्धोपासकांनी या जेवणाच्या याच्या भोजनाच्या तारखा घेतल्या आणि इथे एकवीस श्रामणेर शिबिर झालेले आहेत आणि प्रशिक्षित वर्ग करणं हे संस्थेचं का काम आहे. त्याच अनुषंगाने the Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं भरभरून सहकार आपलं सहकार्य झालेलं आहे आणि या ठिकाणी कुठेही मागं पडणार नाहीत. आणि बाबासाहेबांनी दिलेलं जे काही भीमरावसाहेब आंबेडकरांनी जे काही आठ गोल्डन मार्ग सांगितलेत त्या मार्गापैकी एक मार्ग म्हणजे कसा की विहार जोडो, मंडळे जोडो एक अभियान आहे. त्यापैकी आम्ही गेल्या एक वर्ष दोन वर्षापासून आम्ही ते अभियान राबवत आहोत आणि त्यांना समोर करून जयंती मंडळ असतील, युवक मंडळी असतील, ह्या मंडळासोबत घेऊन श्रामणेर शिबिर असतील, समता सैन्यदल शिबिर असतील, ह्या अशा प्रकारचं आठ गोल्डन मार्ग आम्ही का सुरू केलेला आहे. आणि या ठिकाणी मी एक जिल्हाध्यक्ष या नात्यानं व सर्व आमची तरुणांची टीम या ठिकाणी सक्रिय आहे आणि आज तर त्यांनासुद्धा मी धन्यवाद देतो. आणि आज या ठिकाणी चंद्रकांतजी वामनराव लहाने साहेब यांच्या इथं भोजनदान झालं, त्या परिवारांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
हजार
नमो बुद्धाय, जय भीम. आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आयोजित दहा दिवसीय बौद्धाचार्य श्रामनेर शिबिर परभणी शहरातील गौतमनगर या ठिकाणी दिनांक पाच तारखेपासून सुरू आहे आणि शिबिराच्या आजच्या दिवशीचं दुपारचं भोजन आदरणीय आयुष्यमान चंद्रकांत तात्या लहाने यांच्याकडून श्रामनेर संघास देण्यात आलेलं आहे. एकूण एकवीस शिबिरार्थी श्रामनेर बसलेले आहेत आणि या सर्वांना अतिशय सुंदर असं भोजन आयुष्यमान चंद्रकांत तात्या लहाने यांनी दिलेलं आहे. या ठिकाणी एक असं बोलल्या जातं की एका श्रामणेराला जर भोजनदान दिलं तर एकवीस एका जर दिलं तर हजार लोकांना, हजार उपासकांना भोजन दिल्याचं पुण्य मिळतं. आज लहाने परिवाराकडून एकवीस शिबिरार्थींना दिलं म्हणजे एकवीस हजार लोकांना भोजन दिल्याचं पुण्य त्यांनी या ठिकाणी प्राप्त केलेलं आहे. दहा दिवस हा कार्यक्रम चालणार आहे आणि गौतमनगर हे चळवळीचं केंद्र आहे. या ठिकाणी गौतमनगर एखादा जर प्रगती होत असेल, जर एखाद्याला जर ती देखवत नसेल तर त्याची बदनामी केल्या जाते. तशा पद्धतीनं गौतमनगर हे चळवळीचं केंद्र आहे. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय सर्व क्षेत्रात गौतमनगर आघाडीवर आहे. पण कधीही या गोष्टीचा कुठेही उहापोह झालेला नाही. ज्यावेळेस बौद्ध महासभा या नगरात आली तर हे आम्हाला आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं की इथं सर्व क्षेत्रामध्ये अतिशय दिग्गज असे व्यक्तिमत्व आहेत. बौद्ध बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गानेच इथं चालणारे प्रत्येक व्यक्ती दिसत आहे. म्हणून गौतमनगरचा आदर्श या ठिकाणी आम्ही पहिल्यांदाच पाहत आहोत की हे खरोखर एक आदर्श नगर आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने या नगरात भेट द्यावी, संवाद साधावा की इथं प्रत्येक क्षेत्रात म्हणजे शैक्षणिक क्षेत्रात एवढी प्रगती आहे. तुम्ही त्यांच्या राहणीमानावरून त्यांच्या घरी जरी केलं तर एक बौद्धमय परिसर, बौद्धमय वातावरण आणि बौद्ध म्हणून जे काही अपेक्षित आहे ते प्रत्येकाच्या घरोघरी बघायला दिसेल. असाच एक परिवार या ठिकाणी आयुष्यमान चंद्रकांत तात्या लहाने, ज्यांचंही आयुष्य चळवळीत गेलेलं आहे आणि त्यांनी सुंदर असं भोजन दिलं, त्यांचे भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीने खूप खूप धन्यवाद. आणि त्यांची दानवृत्ती यालाही या ठिकाणी मी शतशः नमन करतो. अधिक न बोलता खूप सुंदर असं भोजन झालं, संघानं ते ग्रहण केलं. या ठिकाणी आपले धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.